चेक वंचित बहुजन सर्व विनम्र अभिवादन सर्व हृदयस्थान आदरणीय बाळासाहेब आंबेडकरजी मंचावर उपस्थित वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष आदरणीय रेखाताई ठाकुर ठाकूरजी आमचे प्रेरणा स्त्रोत आदरणीय आंबेडकर आंबेडकरजी समस्त विचार मंच मंचावर उपस्थित पक्षाचे सर्व पदाधिकारी सर्व ओबीसी कार्यकर्ते पदाधिकारी आणि उपस्थित सर्व बंधूंनो मातांनो आणि माझ्या सर्व पत्रकार मित्रांनो आज आपण ओबीसी एस सी एस टी आरक्षण बचाव महायात्रेची समारोप महासभा इथं करत आहोत या महासभेच्या प्रसंगी आपण सगळेजण आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना ऐकण्यासाठी उत्सुक आहात त्यामुळे अधिकचा वेळ न घेता मी संक्षिप्त मध्ये एक दोन मुद्दे इथे मांडणार आहेत की आज सगळ्यात जास्त कोणत्या आरक्षणाला धोका आहे असं विचारलं तर नक्कीच तो ओबीसी आरक्षणावर सावट आहे या मुद्द्यामध्ये दुमत नाही जेव्हापासून गरजवंत मराठ्याच्या आरक्षणचा मुद्दा घेऊन मनोज जरांगे पाटील हे आंदोलनाला बसलेत आणि मराठा आरक्षणाची भूमिका त्यांनी ते मांडली तेव्हा ही भूमिका थोडीशी भरकटत गेली आणि ओबीसीतूनच आम्हाला आरक्षण पाहिजे ही मागणी करत असताना जुन्या नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र बनवा आणि शासन गुडघ्यावर टेकलं आणि ज्या नोंदी खऱ्या आहेत की खोट्या आहे कोणती पडताळी न करता सरसकट कुणबी प्रमाणपत्र वाटू लागली आणि सगळ्या मराठा समाजाला नोंदीची दखल न घेता पडताळणी न करता ओबीसीच सर्टिफिकेट मिळू लागलं ला, तेव्हा ओबीसी समाजामध्ये प्रचंड अस्वस्थता होऊ लागली आणि हे प्रमाणपत्र मिळत असताना मग जर तो प्रमाणपत्र आणि नोंदी कोणाची नसेल आणि तो आमचा सगळा आहे तो आमचा सोयरा आहे असं जर एखाद्याने लिहून दिलं तर त्याला सुद्धा प्रमाणपत्र भेटलं पाहिजे म्हणजे ही व्याप्ती कितीतरी पटीनं वाढणार ही प्रचंड अस्वस्थता जेव्हा ओबीसी मध्ये आली तेव्हा कोणताही नेता आणि कोणताही पक्ष स्पष्टपणे या दंडेल शाहीच्या विरोधामध्ये बोलत नव्हता कारण असं म्हणतात कि सरकार सगळ्यात ताकदवान असते पण हे सुद्धा त्या आंदोलनाच्या पुढं गुडघ्यावर टेकली होती त्यावेळी ओबीसीच्या मनातलं ओबीसीच्या आरक्षणाला साबूत ठेवणारा सगळ्यात मोठी मागणी होती त्या कुणबीच्या प्रमाणपत्र जे पंचावन्न लाख प्रमाणपत्र वाटप झाले ते सगळे रद्द करा आणि सगळे अध्यादेश रद्द करा हे बोलण्याची ताकद जर कोणी दाखवली तर फक्त आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी दाखवली ओबीसी आरक्षण साबूत आहे का तर मला वाटते की ओबीसी चे आरक्षण साबूत राहणार नाही असे चिन्ह आहेत कारण जेव्हा ओबीसी चा राजकीय आरक्षण सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून काढून घेण्यात आला इम्पेरिकल डाटा शिवाय ओबीसी ना ग्राम पंचायत पंचायत समिती जिल्हा परिषद नगरपालिका महानगरपालिका मध्ये ओबीसी म्हणून राजकीय आरक्षण देता येणार नाही आणि सरकारने इम्पेरिकल डेटा द्यावा कोणत्या सरकारनं डेटा दिला नाही आणि ओबीसीच्या राजकीय आरक्षण संपुष्टात आलेला आहे आजच्या तारखेमध्ये ओबीसी राजकीय आरक्षण राहिलेलं नाही आहे अरे एखाद्या लहान लेकराच्या हातामधला चॉकलेट हिसकावून बघा तो रडायला लागतो आपल्या हातातला चॉकलेट परत घेतो दिला नाही तर एक दगड उचलतो आणि ठणकन ठणक्यात माथ्यामध्ये मारतो हे लहान लाई कळत असल की आपला चॉकलेट आपला आहे कोणाला मी इतक्या सोप्या पद्धतीनं हिरावून घेणार नाही आणि तो दगड मारून प्रतिकार करतो तर ओबीसी नो तुमचा राजकीय आरक्षण या सरकाराने कोर्टाच्या माध्यमातून काढून टाकला तुम्ही या सरकारचं काय वाकडं केलात आज तुमची भूमिका घ्यायला कोणी तयार नाही भाजप पासून एकनाथ शिंदेच्या शिवसेना पासून अजित पवाराच्या राष्ट्रवादी पासून राहुल गांधी खरगेच्या काँग्रेस पर्यंत उद्धव ठाकरेच्या शिवसेनेपर्यंत आणि शरद पवारच्या राष्ट्रवादी काँग्रेस पर्यंत माझा एक प्रश्न आहे या पक्षामध्ये ओबीसी हो समाजातले जेवढे नेते आहेत वेगवेगळ्या पदाला चिटकून बसलेले आहेत तुमच्या तुम्ही पक्षाच्या नेत्याला ओबीसी आरक्षणाबद्दल भूमिका स्पष्ट करायला का सांगत नाही ज्या पद्धतीने बाळासाहेब म्हणतात सगळे सोयरे रद्द करा आणि सापडलेल्या नोंदी आधारे सगळे प्रमाणपत्र रद्द करा हेच दोन घोषणा शरद पवार करायला तयार आहेत का फडणवीस करायला तयार आहे का उद्धव ठाकरे करायला तयार आहे का एकनाथ शिंदे करायला तयार आहे का जी भूमिका बाळासाहेब घेत आहेत ती भूमिका जर तुमच्या पक्षाचा नेता घेत नसेल तर वेगवेगळ्या पक्षातील ओबीसी ही लाचारी कशासाठी आहे तुमच्या पक्षाकडून नेत्याकडून आपल्या ओबीसी समूहाचं आरक्षण वाचवून घेऊ शकत नसाल तर याद रखा भविष्यामध्ये तुम्हाला ओबीसीचे गद्दार म्हणून येणारी पिढी ये हे करेल हे तुमच्या प्रतिमेसाठी चांगला राहणार नाही वेगवेगळ्या पक्षातील आप आपापल्या पक्षाचे नेते भूमिका घेणार नसतील तर त्या पक्षात राहायचं की न राहायचं की गुलामी करत ओबीसीचं आरक्षण जाऊ द्यायचं याचा विचार केला पाहिजे आज ओबीसी समूहामध्ये काम करत असताना ओबीसी समाज भाजप सोबत झुकलेला आहे भाजप सोबत गेलेला आहे कारण ओबीसी समाजाच्या डोक्यामध्ये मुसलमानांची अवाजवी भीती टाकलेली आहे ही भीती कोण टाकलेली आहे ही फक्त आर एस एस आणि भाजप नाही तर हे महाविकास आघाडीचे नेते सुद्धा घालत आहेत आज अमित शाह आणि फडणवीस मध्ये उद्धव ठाकरेच्या मध्ये हिंदुत्ववादीची स्पर्धा लागलेली आहे आम्ही कडवे हिंदुत्ववादी म्हणण्यासाठी फडणवीस आणि अमित शाह औरंगजेब आणि अफजल खान म्हणून उद्धव ठाकरेला संबोधित करतात आणि उद्धव ठाकरे अहमद शाह अब्दालीच्या नावानं शाहिस्ता खानच्या नावानं संबोधित करतात अरे तुम्हाला जर विलन दाखवायचे आहेत तर क्या एक त्या एकट्या मुसलमानामध्ये विलन शोधताय का जर तुम्हाला विलन आठवत नसेल तर आम्हाला चैचंदचा इतिहास उकरून काढावा लागल नथुराम गोडसेचा इतिहास उकरून काढावा लागल मार्तंड वर्मा ज्यांनी इस्तनाचा कर लावलं त्याचा इतिहास उकरून काढावा लागल आठ हजार जैन मुनींची कत्तली करणाऱ्या सुंदर पांड्याचा इतिहास आम्हाला काढावा लागल राजा शशांकचा इतिहास काढावा लागल असे तुम्हाला शंभरहून जास्त इतिहासामध्ये हिंदू राहिलेले विलन दाखवतो अरे तुमच्या सत्ता त्या राजा महाराजाच्या हिरावून घेणारा कोणता मुसलमान दलित न होता ते तुमच्यातला जयचंद होता स्वतःच्या मध्ये गद्दारीचा ठप्पा जयचंद असताना तुम्हाला मुसलमानांच्या नावाची गरज का पडते म्हणून या दोघांनाही महायुती असो कि महाविकास आघाडी असो याद राखा या देशामध्ये राहणारा पंचवीस तीस कोटी मुसलमान बाबासाहेबांच्या संविधानाला सन्मानाला जगणारा मुसलमान आहे जर तुम्ही समस्त मुसलमानांना विलन ठरवणार असाल तर आमची विलनगिरी तुम्हाला आम्ही ठोकल्याशिवाय राहणार नाही हे तुम्हाला सांगू इच्छितो प्रस्तावनेमध्ये माझ्या सोबतीनं सांगितलं आंदोलन आहे आमचा पाठिंबा आहे गरीब मराठ्याला सत्ते जाण्याचं चा, आमचा पाठिंबा आहे पण खरंच जरांगे पाटील तुमचं आंदोलन गरीब मराठ्याचा असतं तर हिंगोली लोकसभेमध्ये आमदार की भोगलेल्या अष्टिकरला खासदार न करता त्या बाबूराव कदमला खासदार केल्या असत्या जर तिथं महायुतीची अडचण होती तर या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आरक्षणाच्या मुद्दावर भेटलेल्या ला, हर्षवर्धन जाधवला पाठिंबा जिंकून आणलात आणि ते महायुतीच्या भुमरेला आणलात आमच्या मानगुटीवर पुन्हा या श्रीमंत मराठे तुम्ही बसवणार असाल तर आम्ही असं होऊ देणार नाही समस्त ओबीसी एस सी एस टी मायनॉरिटी मुसलमान एकजुटीनं आपलं नेतृत्व आपलं आपलं काल बाबासाहेब आंबेडकर होते म्हणून सन्मानानं जगण्याचा अधिकार भेटला आज बाळासाहेब आंबेडकर आहे म्हणून दंगल मुक्त महाराष्ट्र आणि भारतामध्ये राहतात याद राखा आज बाळासाहेब लढत आहेत उद्या तुमच्यासाठी लढणारा कोण राहणार आहे त्यासाठी बाळासाहेब म्हणतात शंभर ओबीसीचे आमदार निवडून आले पाहिजे पाच पंचवीस मुसलमानांचे आमदार आले पाहिजे हे आल्याशिवाय हे केल्याशिवाय तुम्हाला स्वतःच नेतृत्व भेटणार नाही अरे तुम्हाला कोणी तिकीट देत नाहीत लोकसभेला बाळासाहेबांना सोबत न घेण्या माग पंधरा ओबीसीला लोकसभेच्या जागा तीन मुसलमानांना जागा द्या म्हणले हे द्यायचे नव्हते म्हणून बाळासाहेबांना सोबत दिलं नाही तुम्हाला शंभर ओबीसीला तिकीट देण्याचं काम कोणता पक्षाने नेता करत असेल तर ते फक्त आदरणीय बाळासाहेब आंबेडकर करू शकतात पाच पंचवीस मुसलमानांना उमेदवारी देण्याचं काम महाविकास आघाडी बाप जन्मात करू शकत नाही हे हिम्मत दाखवण्याचं काम काँग्रेसचा पप्पू करणार नाही संविधानाचा पप्पा करू शकतो हे मी ठणकावून सांगतो आणि थांबतो जय भीम जय संविधान अल्ला हाफिज